नमस्कार, तर आज आपण संक्रांत स्पेशल 5 तिळगुळांची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. अतिशय परफेक्ट, खुसखुशीत, कुरकुरीत, एकदम योग्य प्रमाणामध्ये तिळांचे गोड पदार्थ कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. पाहू शकता हे बनवलेले पदार्थ एकदम खुसखुशीत असे कुरकुरीत जर बनवायला गेले तर एकदम कुरकुरीत असे बनवून तयार होईल. त्यासोबत पटकन तयार होणारी तिळाची पोळीसुद्धा आपण पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सुरुवातीला अर्धी वाटी तीळ जाड बुडाच्या कढईमध्ये घालून अगदी मंद आचेवरती मिनिटभर खमंग असं परतून घेतलंय. सगळ्याच पदार्थामध्ये आपल्याला तीळ हे भाजूनच घ्यायचं आहे. तीळ जर नाही भाजला तर पदार्थ कडवट लागू शकतो. त्यासाठी खमंग कुरकुरीत असं आपल्याला मंद आचेवरती तीळ भाजून घ्यायचं आहे. हलकेसे रंग बदलल्यानंतर मी तीळ काढून घेतलं. त्याच कढईमध्ये एक चमचा तूप घातलं. आता जेवढं तीळ घेतले तेवढंच आपल्याला इथं गूळ वापरायचं आहे. आता गूळ चांगलं वितळून यावं त्यासाठी मी एक चमचाभर पाणी घातलं. आता अगदी मंद आचेवरती आपल्याला हे गूळ पूर्णपणे वितळून घ्यायचं आहे. जास्त शिजवून घ्यायचं नाही. हे पाहू शकता हलकंसं असं फेस यायला लागलेला आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचं आहे. आता गॅस बंद केल्यानंतर भाजलेले तीळ घालून घेतलं. भाजलेल्या शेंगदाण्याची भरड घालून घ्यायची आहे आणि भाजलेलं खोबरा देखील मी घालून घेतलेलं आहे. आता चांगलं हे एकजीव करून घ्यायचं आहे. फक्त गुळामध्ये आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे, शिजवून वगैरे घ्यायची गरज नाही. आता हे चांगलं एकजीव झाल्यानंतर लगेचच एका तूप लावलेल्या ताटामध्ये किंवा पोळपाटाला मी तूप लावून घेतलेलं आहे, त्याच्यावरती हे मिश्रण काढून घेतलं. आता पटकन गरम असतानाच किंवा थोडंसं अगदी कोमट झाल्यानंतर आपल्याला हे लाटण्याने अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. हवं तेवढं तुम्ही पातळ कापून घेऊ शकता आणि अगदी कोमट झाल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने चाकूने कट लावून घेतलेला आहे. म्हणजे नंतर आपल्याला पूर्ण थंड झाले की वडी काढायला सोपं जातं. आणि पाहू शकता अगदी मस्त अशी एकदम खुसखुशीत अशी ही तिळाची वडी बनवून तयार आहे. अगदी परफेक्ट अशी बनते, अजिबात बिघडणार नाही. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, पाक आपल्याला जास्त कडक होईपर्यंत शिजवायचं नाहीये. तिळाची वडी बनवून तयार आहे. पुढचा पदार्थ आपण पाहूया. तर इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेला आहे. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे, अजिबात गॅसची फ्लेम मोठी करायची नाही. अगदी मंद आचेवरतीच तूप आणि पाणी न घालता आपल्याला पूर्ण साखर वितळून घ्यायची आहे. आणि 1-2 मिनिटानंतर पाहू शकता चांगली साखर वितळून झाली की त्यामध्ये वेलची पूड घातलेली आहे. परत चांगला मिक्स करायचं आहे. आता इथे आपल्याला हे पाक चेक करून घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये मी पाणी घेतलं, त्यामध्ये पाक टाकायचं आणि पाहू शकता अगदी कडक असा आवाज येतो, एकदम कुरकुरीत अशी ही पाक बनवून तयार झालेली आहे. थंड झाल्यानंतर एकदम मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे, पाहू शकता. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. भाजलेलं खोबरा, भाजलेलं तीळ, भाजलेलं शेंगदाण्याची भरड घालून घ्यायची आहे. गॅस आपण सुरुवातीलाच बंद केलेला आहे, गॅस अजिबात चालू नाही. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, शिजवायचं अजिबात नाही. आता चांगलं मिक्स करून झालं की लगेचच आपल्याला तूप लावलेल्या एका पोळपाटावरती काढून घ्यायचं आहे. काढून घेतलं की चमच्याला लागलेलं, कढईला लागलेलं मिश्रण सुद्धा अगदी पटकन काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोमट होऊ द्यायचं आणि नंतर हवं तेवढं पातळ तुम्ही हे लाटून घेऊ शकता. थोडेसे काजू बदामाचे मी काप घालून घेतलेला आहे, नाही घातला तरी देखील चालेल. आता मी इथे थोडंसं ह्याला आकार दिलेला आहे चौकोनी, म्हणजे तीळवडी आपण कापलं की ते वेस्ट जाणार नाही कडेचा भाग.
आता कोमट झाल्यानंतर चाकूने आपल्याला ह्याला कट लावून घ्यायचं आहे. अगदी मस्त असे एकदम परफेक्ट असे बनवून तयार होतात, पाहू शकता. आता पटकन असं थंड व्हायच्या आधी मी हे कट लावून घेतलं. आता पूर्ण थंड झाल्यानंतर ह्याची आपल्याला चिक्की काढून घ्यायची आहे. अजिबात चिकट न होता मस्त कुरकुरीत चिक्की बनवून तयार आहे. पुढचा पदार्थ पाहूया. तर इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेला आहे. गॅसची फ्लेम अगदी लोच ठेवायची आहे. जेव्हा आपण साखर वापरतो तेव्हा अगदी मंद आचेवरती आपल्याला ही साखर पूर्ण वितळून घ्यायची आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांनंतर पाहू शकता पाणी आणि तूप न घालता ही साखर चांगली वितळून झालेली आहे. थोडीशी वेलची पूड घातलेली आहे मी, तुम्ही नाही घातला वेलची पूड तरी देखील चालेल. चांगलं मिक्स करायचं आहे. परत आपल्याला ही पाक चेक करून घ्यायची. आता ही पाक आपल्याला खूप जास्त डार्क होईपर्यंत सुद्धा शिजवायचं नाही, नाहीतर तिळाची वडी ही खायला कडवट लागू शकते. संपूर्ण साखर वितळलं की आपल्याला लवकरच पाक चेक करायचा आहे. पाहू शकता अगदी कुरकुरीत अशी ही पाक बनवून तयार आहे. आता लगेचच आपल्याला गॅस बंद करून भाजून घेतलेले तीळ घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर ना आपल्याला एका तूप लावलेल्या पोळपाटावरती हे अगदी थोडं थोडंसं सुपारीच्या गोळा एवढं एवढं आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि कोमट होऊ द्यायचं. गरम असताना लाटायचं नाही, थोडंसं कोमट झालं की अगदी मस्त असे हे लाटायला येतात. आता बाकीचा जो मिश्रण आहे तो गरम पाणी करून त्यावरती कढई ठेवायचा आणि झाकून ठेवायचा आहे, म्हणजे तो पूर्ण थंड होणार नाही लवकर. आता पाहू शकता मस्त असे हे मी पापड लाटून घेतलेला आहे. थोडेसे काजू बदामाचे काप देखील घातलेला आहे. अगदी मस्त असे एकदम कुरकुरीत हवं तेवढं पातळ आपल्याला हे पापड लाटायला येतात. पाहू शकता खूप छान मस्त असे होतात. नक्कीच तुम्ही हे पापड ट्राय करू शकता. हे मात्र आपल्याला अगदी पटापट मिश्रण थंड व्हायच्या आधीच हे पापड बनवून घ्यावे लागतात. समजा जर मिश्रण कोरडं झालं तर गॅस चालू करून अगदी मंद आचेवरती परत वितळवून घ्या आणि परत हे लाटून घेऊ शकता. काय मस्त असे पापड तयार आहेत, पाहू शकता. हवं तेवढं पातळ तुम्ही हे लाटून घेऊ शकता. अगदी छोटे सुद्धा तुम्ही लाटू शकता. अगदी मस्त असे, अजिबात चिकट होणार नाही. इथं गूळ जर वापरला तर तुम्ही हे पापड चिकट होऊ शकता, त्यामुळे साखरेचेच बनवा, परफेक्ट तयार होतात. पापड तयार आहे. पुढचा पदार्थ पाहू. तर इथं तीळ आपल्याला भाजूनच घ्यायचा आहे. अगदी मंद आचेवरती हे तीळ मी भाजून घेतलं. तीळ भाजलं की लगेचच त्याच कढईमध्ये एक चमचा तूप घालून जेवढं तीळ तेवढंच मी गूळ घातलेला आहे. थोडंसं पाणी घालून फक्त आपल्याला हे फेस येईपर्यंत वितळून घ्यायचं आणि लगेचच ह्यामध्ये आपल्याला भाजलेलं खोबरा, भाजलेलं तीळ, भाजलेल्या शेंगदाण्याची भरड घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला हे मिक्स करायचं आहे, शिजवायचं नाही. गॅस मी बंद केलेला आहे. आता हे गरम असतानाच, मिश्रण गरम असतानाच हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. चटका अजिबात लागत नाही. गरम असतानाच हे आपल्याला पटापट असे हे लाडू वळावे लागतात. अगदी खुसखुशीत असे हे लाडू होतात, पाहू शकता. पाक जास्त अजिबात शिजवायचं नाही. अगदी हलकंसं फेस यायला लागलं की त्यामध्ये सगळं मिश्रण घालायचं आणि गरम असताना हाताला पाणी लावून हे लाडू बनवून घ्यायचे आहे. अगदी मस्त होतात, पटकन सुद्धा होतात. अगदी छोटे छोटे हे लाडू मी बनवून घेतलेले आहेत. अजिबात चिकट न होणारे अगदी खुसखुशीत असे हे लाडू बनवून तयार आहेत. पुढचा पदार्थ पाहूया.
तर इथे आपण अगदी झटपट अशी होणारी तिळाची पोळी पाहूया. अगदी खुसखुशीत अशी होतीये. आता अर्धी वाटी मी गूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं. भाजलेल्या शेंगदाण्याची भरड अर्धी वाटी घालायचं आहे आणि अर्धी वाटी तीळ घातलं. आता ह्यामध्ये 2 चमचा आपल्याला तूप घालायचं आहे, वेलची घालायची आहे आणि मिक्सरवरती थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक वाटायचं नाही, थोडंसं जाडसर वाटायचं. आता मळलेल्या गव्हाच्या पिठाचा एक गोळा घ्यायचा आणि त्यामध्ये बनवून घेतलेलं सारण भरगच्च असं दाबून भरून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता हे चांगलं असं बंद करायचं आहे, म्हणजे पोळी आपली अजिबात फुटणार नाही. चांगलं अशा पद्धतीने हे मी बंद करून घेतलं. आता गव्हाची पिठी लावायची आणि दोन्ही साईडनी अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. दोन्ही साईडनी कधीही पोळी लाटायची म्हणजे एक साईड जाड आणि एक साईड पातळ अजिबात होणार नाही. अगदी मस्त असं कडेपर्यंत सारण पसरलेलं आहे, पाहू शकता. आता अगदी मस्त अशी ही पोळी लाटून झाली की आपल्याला तव्यावरती दोन्ही साईडनी तूप टाकून खमंग अशी भाजून घ्यायची आहे. अगदी काहीही भाजाभाज न करता पटकन तयार होणारी ही तिळाची पोळीसुद्धा बनवून तयार आहे. तर तूप लावून भाजलेली मस्त अशी खमंग खुसखुशीत शेंगा पोळीसुद्धा बनवून तयार आहे. तर या मकर संक्रांतीला तुम्हाला आवडणारा कुठलाही पदार्थ यामधला तुम्ही बनवू शकता. अगदी परफेक्ट असे बनवून तयार होईल, अजिबात बिघडणार नाही. सांगितल्या त्या प्रमाणातच बनवा. अगदी मस्त खुसखुशीत कुरकुरीत असे बनवून तयार होतात. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.